नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे ठाण्यात आणि कळवा जो एरिया आहे तिथे बिंदू माधव वडापाव हा अतिशय प्रसिद्ध आहे, तो आपण आज कव्हर करणार आहोत. याचा ॲड्रेस आहे एक्झॅक्टली जे योगीराज शंकर महाराज मठ आहे त्याच्या एक्झॅक्टली बाजूला असतं. तो बघूया काय काय इथे अजून मिळतं ते. अतिशय प्रसिद्ध असलेला हा वडापाव, गर्दी बघा किती आहे. आणि यांच्या मेनूमध्ये जर तुम्ही बघितलं तर पाहू शकतो काय काय मिळतं.
हा, चटणी बघा बाबू, चटणी द्या इकडे.
इथे मिळतो वडापाव तर आहेच, त्याच्याबरोबर भरगच्च असा हा त्यांचा मेनू.
मंगेश थोडे चटणी टाक बाबू. ओके, आता हे काय म्हणला?
शिऱ्यापासून तर कुर्मा राईसपर्यंत इथे मिळतात
समोसा करा, समोसा आणि वडा उचल आणि समोसा करा.
आणि कंटिन्यू इथे
ओके, किती घेऊ?
रश असते, इथे उभं राहून खाण्याची सोय आहे.
तीनशे झाले. एक आहे
परंतु हे जे काही प्रसिद्ध आहे ते वडापावसाठी.
दोनशे आले. ओके, हा, आणि
सो आपण वडापाव पण ट्राय करणार आहोत इथला. सर, हे हॉटेल आपण जे आहे ते कधीपासून चालू केलंय?
पंधरा सोळा वर्षे आले.
अच्छा, आणि काय काय मिळतं इथे?
सर्व इडली, मेदूवडा, उपमा, शिरा, पोहा, मिसळपाव, वडापाव आणि कटलेट, पॅटीस, साबुदाणा वडा, कचोरी आणि मिसळपाव आणि तुमचे दाल वडा, थाली, दा पुरी भाजी,
एवढं पूर्ण मिळतं? क्या बात आहे. पण आपलं जे प्रसिद्ध आहे ते वडापावसाठी.
वडापाव आणि मिसळपाव पण जातो. वडापाव, मिसळपाव.
सो आमच्यासाठी एक वडापाव बनवा, कसा आहे बघूया.
एक वडापाव करा बाबा इकडे, एक वडापाव इकडे.
सो बघूया. आणि सर इथे टायमिंग काय असतं याचा?
सकाळी साडेआठ पासून रात्री नऊ पर्यंत कंटिन्यू चालू.
आणि जर इथे यायचं असेल तर कसं यायचं?
इकडे आपला कलवर ब्रिज उतरला का डायरेक्ट खारेगाव नाका म्हणाचे, मध्ये दत्तवाडी येणार आहे, बिंदू माधव, बिंदू माधव स्नॅक्स.
सो इथे वडापाव बनतोय, बघू शकतो आपण.
वडापाव एक आहे साहेब, एक चमट टाका.
सो यांच्या वडापावमध्ये येतं एक वडाची साईज पण बघा किती जबरदस्त आहे. आणि ही चटणी थोडी युनिक वाटते. चटणी कसली ही चटणी?
ते चिंचेची चटणी आणि नारियलची चटणी, चिंच आणि नारियल, हा वेगळा प्रकार आहे.
ही चटणी वेगळी जरा. सो बघूया, टेस्ट करूया यांचा वडापाव कसा आहे तो. सो
पहिला दोन वडे पाव,
हा यांचा वडापाव आलेला आहे आणि का तो एवढा प्रसिद्ध आहे आपण टेस्ट करणार आहोत आता. साईज बघा काय बॉस, किती जबरदस्त साईज आहे ह्याचा साईज. आणि ही जी चटणी आहे ना ही युनिक आहे. ही इमली चटणी मी पहिल्यांदाच पाहतोय. सो आपण टेस्ट करूया याचा वडापाव कसा लागतो तो. साईज एवढी जबरदस्त आहे ना, ती वडात जाईल की नाही, मला पावात जाईल की नाही डाऊटच आहे.
एक वडापाव,
सो ही त्यांची आपण चटणी लावूया थोडी.
एक वडा, एक घ्या, वडा घ्या.
बेस्ट आहे, तिखट पण नाही जास्त, लहान मुलं पण आनंदाने खाऊ शकता. आणि ही जी चटणी तुम्हाला बोललो ना, ही युनिक चटणी आहे.
इमलीची चटणी आहे, छान लागते. बिंदू माधव वडापाव, दत्तवाडी, कळवा, ठाणे. नक्की या, आनंद घ्या. व्हिडिओला सुद्धा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.